नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील, अर्थात Happy Rider Adventure. मित्रांनो, आपण आज फॅमिलीसह चाललेलो आहोत मुंबई ते भंडारदरा येथे ट्रिपसाठी. खूप सुंदर लोकेशन आम्हाला मिळालेलं आहे आणि आम्ही सर्वांनी ह्या picnic चा खूप आनंद घेतलेला आहे. अतिशय अप्रतिम सौंदर्य आहे येथील. आम्ही खूप एन्जॉय घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा सर्वांनी कृपया याचा आनंद घ्या. आमच्यासोबत आहेत सिंग साहेबांची फॅमिली आणि आमची फॅमिली. एकूण आम्ही आठ नऊ लोक आहोत आणि खूप धमाल करत आहोत. आता बघा, आपण आता नागमोडी वळण क्रॉस करून भंडारदरा धरणाच्या दिशेने चाललेलो आहोत. इथे बघा, सूचना आहे की जॅकेट घातल्याशिवाय इथे प्रवेश करू नये आणि कॅमेऱ्याचा वगैरे सांभाळून वापर करावा. अतिशय सुंदर व्ह्यू आम्हाला मिळालेला आहे. हे बघा, आमचे गगनदादा, रुपालीताई पाटील, पौर्णिमाताई एन्जॉय करत आहेत. धरणाच्या शेजारी बसून मस्त धमाल करत आहेत. पावसाळा असल्यामुळे dam पूर्ण भरलेला आहे, ओव्हरफ्लो झालेला आहे. आम्ही सर्वांनी boating चा अतिशय आनंद घेतलेला आहे. बघा किती सुंदर सीन आहे. हो, गणपती बाप्पा मोरया.
मस्त आहे ना? अजून मध्ये बोट बंद केली की बघ किती छान वाटतं.
बंद करता का मध्ये?
हो.
ऐसा boating किधर इतना सुंदर हुआ ही नहीं.
आणि लेवल किती छान आहे पाण्याची.
पाण्याची लेवल किती सुंदर.
सभोवताली वातावरण अतिशय मस्त झालेलं आहे. समोर बघा, वरच्या बाजूला ढगाळ वातावरण आहे. आकाश सुस्पष्ट दिसत आहे. डोंगर, दर्या, पहाड यांची रेलचेल आहे आणि विशाल काय हा dam आहे, bhandardara dam.
ऐसा लग रहा है हिमालय की गोद में है, है ना?
सिंग साहेब,
मस्त आहे.
हो दादा, राम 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 राम
ओ, राम राम राम, हर हर महादेव. शिर्डी वाले साई बाबा की जय.
की जय
बस, साई बाबा ने दिखाया. जय
जय
गणपती बाप्पा.
मोरया.
पाणी कितना मस्त आहे.
मस्त आहे एकदम, पाणी साफ सुथरा.
या अतिशय विशाल डॅमचा आपण ड्रोन शॉट घेत आहोत. बघा किती मस्त वाटतंय, धमाल येते सर्वांना. ड्रोन शॉटचा आनंद तुम्ही सुद्धा घ्या. बघा किती मस्त वाटत आहे. थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये आपण हा व्ह्यू रोटेट केलेला आहे.
हे कुठल्या नदीचं dam असेल मग?
ही नदी कुठली दादा?
कुठली नदी ही? कुठल्या नदी?
प्रवरा.
हा, प्रवरा नदीवरचं dam आहे काय?
प्रवरा नदी. अच्छा,
हो,
आणि अं, धबधबे कुठे असतात?
जसं इकडे असतं.
पावसाळ्यात का?
हो.
मग तुम्ही बोटीने घेऊन जाता का?
नाही नाही, गाडी जाते ना.
अच्छा, गाडी जाते का?
पूर्ण रिंग रोड आहे.
अच्छा, म्हणजे आपली प्रायव्हेट गाडी जाते का तिथपर्यंत डायरेक्ट?
हो हो.
मग चांगलं.
इथून किती किलोमीटर आहे?
जसं सर्कल मारलं तर पूर्ण अठ्ठेचाळीस किलोमीटरचा सर्कल आहे.
रस्ता आहे पूर्ण,
हो हो, गोल रिंग रोड.
आणि पूर्ण धबधबे आहेत का?
हो, मध्ये धबधबे ते कोण्यामध्ये नाही, एक कोपऱ्यात तिकडे.
हम्म.
म्हणजे बाय रोड जायला काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे ते खड्डे खुड्डे किंवा
जाऊ शकतो जाऊ
तुम्ही परत इथे समोर इकडनं जर गेले ना, इथनं वरतून
हा हा
हा हा इकडून बाबी हा बाहेर
दिंडी तिथून गेले तर
बर बर.
असंच पडलो होतो नगरच्या, आता सरळ.
परत इथे.
अच्छा,
आता भाऊ, आम्हाला शिर्डीला जायचंय, कुठून जायचं मग?
कुठं?
शिर्डी.
शिर्डीला जायचंय.
शिर्डी.
हा,
हा,
शिर्डीला गेलं मग या रोडने सरळ,
आता मागे आलो तसं तिकडे नाही जायचं ना, आता सरळ जाऊ.
इकडनं पुढे जायचं नाही एकूण.
मेन रोडने सरळ तिकडे जायचं.
हा, बरं बरं.
संगमनेर, संगमनेरवरून शिर्डी.
अच्छा, संगमनेर किती अंतर आहे? boating चा आपण आनंद घेतला, ड्रोन शॉट एन्जॉय केले, धमाल आली. सर्वांनी खूप आनंद घेतलेला आहे या ट्रिपचा. हा दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार दा. माझं नाव जैन मारुती खाडे, भंडारदरा.
अच्छा, ओके. आपण आता सध्या कुठे आलेला आहोत?
भंडारदरा.
भंडारदरा इथे डॅमवर आलेला आहोत.
हो.
boating तुम्ही कधी कधी करतात? वर्षभर चालू असतं का boating आहे की काही ठराविक पिरियडला असतं?
नाही, वर्षभर चालूच असतं.
वर्षभर. आणि खूप मुसळधार पाऊस वगैरे असला तर मग थोडं त्या त्या पिरियडपुरतं बंद असतं.
बंद असतं. बंद असतं.
बोटीचं भाडं वगैरे किती आहे?
शंभर रुपये पर पर्सन असतं माझं.
अच्छा, शंभर रुपये पर पर्सन. हा, साधारणतः एक पंधरा ते वीस मिनटं आपण एक चक्कर मारतो.
राऊंड
अरे वा वा, छान छान. ह्या डॅमची किती खोली आहे?
दोनशे सत्तर फूट.
अच्छा दादा, धन्यवाद, तुम्हाला भेटून आनंद झालेला आहे.
नमस्कार.
Welcome.
boating साठी शासनाचे अतिशय सुस्पष्ट नियम आदेश आपण पाळायलाच हवे. धरण परिसरात आम्ही सुरक्षा नियमांचे काटेकोर पालन करून मस्तपैकी या गरमागरम मक्याच्या कणसांचा आनंद घेतला, सर्वत्र फेरफटका मारला. मित्रांनो, एक ट्रिक आहे फोटोग्राफीची. कॅमेरा आपण व्हर्टिकल धरतो, त्याऐवजी टोटल तो खालच्या बाजूने पकडायचा आहे कॅमेरा सेक्शन, आणि बघा किती सुंदर व्ह्यू मिळतात. तुम्ही सर्वांनी नक्कीच ट्राय करा. कॅमेरा खालच्या बाजूला धरायचा आहे, जमिनीच्या दिशेने फिरवत राहायचा आहे आणि किती सुंदर व्ह्यू मिळतात ते नक्की अनुभव अनुभव कराच. आमच्या घरामध्ये गगनदादांना खाद्य संस्कृतीची खूप आवड असल्यामुळे त्यांनी त्वरित त्या स्टॉलवर गरमागरम चहा, वडापाव, कांदा भजी याची मस्त ऑर्डर सोडलेली आणि आम्ही वेटिंग करत आहोत सदर ऑर्डरची.
ना टूटे ना टूटे माला, ना टूटे ना टूटे माला, नाम गुरु गुणगान की, नाम गुरु गुणगान की। जग।
आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय भंडारदरा. आपण भंडारदरा डॅमला आलेलो आहोत आणि बघा किती नयनरम्य सीन आहे. बघा dam हा ओव्हरफ्लो होतो आहे. मी अजून जवळून दाखवतो. बघा हा जलाशय आता ओव्हरफ्लो होतोय आणि बघा हे पाणी खाली येत आहे. बघा पाणी कसं जबरदस्त इथे व्ह्यू आहे, धबधब्यासारखं पाणी आहे. मित्रांनो, मुंबईपासून अवघ्या दोनशे किलोमीटर अंतराच्या आतमधील भंडारदरा डॅमचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. प्लॅन करा इथे व्हिजिट करण्यासाठी, ट्रीपसाठी, सहलीसाठी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच हाईपचे बटन दाबा, सबस्क्राईबचे बटन दाबा, कॉमेंट्स अवश्य करा. तुमच्या बहुमोल कॉमेंट्स माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर, बादलों की ओढ़ के ओढ़नी वादियां, गीत सुनाए मीठे मीठे. डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर.